कथेचं नाव माझ्या आजीचा हनीमून, लेखिका माधवी कुंटे. रसिक हो, अशाच वेगवेगळ्या भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी हे कथामंजिरी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कथा आवडली तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणखीन कुठल्या प्रकारच्या कथा तुम्हाला ऐकायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर ऐकूया कथा माझ्या आजीचा हनीमून, लेखिका माधवी कुंटे. माझी आजी म्हणजे एक भन्नाट अफलातून बाई आहे. तिला भेटल्याशिवाय, तिच्याबरोबर चार सहा दिवस राहिल्याशिवाय मी काय म्हणते ते कळायचंच नाही. कोणत्याही वयोगटातल्या माणसाबरोबर तिचं मस्त पटतं, कारण त्या त्या वयानुसार तिला लहान मोठं होता येतं. मी काय म्हणते ते तुम्हाला नाहीच पटायचं, पण बघा, माझी आणि तिची छान मैत्री आहे. ती केवढी, मी केवढी. म्हणजे माझे बाबा तिचं शेंडेफळ, तेही तिला उशिराच झाले. तिच्या माझ्या वयात भरपूर अंतर आहे, तरीही माझी सगळी गुपितं मी तिला सांगू शकते, तिचा सल्ला घेऊ शकते. अगदी अमुक मुलगा मागे लागलाय, त्याच्यापासून कशी सुटका करून घेऊ पासून दोन रंगी लिपस्टिक लावू का इथपर्यंत मी तिला विचारते. तिचं बोलणं पण इतकं कॉमेडी असतं की आम्ही दोघीही खुसू खुसू हसत असतो. आई वैतागाने इकडून तिकडे फेऱ्या मारते. तिला वाटतं आम्ही तिच्यावरच कॉमेंट्स पास करतोय. बाबा ढिम्म लक्ष देत नाही. आजोबा मुद्दामच आईला म्हणतात, अगं रेखा, आजच्या टाइम्समधला हा लेख वाच. आजच्या आर्थिक परिस्थितीच्या विश्लेषणाला दाद द्यावी असा आहे. मग आईला जरा बरं वाटतं. ती म्हणते, आप्पा तुमच्याशी बोलायचंच होतं त्याबद्दल, त्यातल्या काही गोष्टींबद्दल चर्चा करायची. काही समस्या कशा सुटायच्या कळतच नाही. आजी मला हळूच म्हणते, त्यात काय गंभीर समस्या आहे? सगळ्या भ्रष्टाचार्यांच्या वाढलेल्या बैठक भागांवर लाथा मारून हाकला, सुटलेल्या ढेरपोट्यांना नांगराला जुंपा आणि चकाट्या पिटणाऱ्यांना कामाला लावा. अगदी चर्चा करणाऱ्या म्हाताऱ्यांना सुद्धा कामाला लावा. आजीची एकदम व्यावहारिक सूचना ऐकून मला हसू येतं. आजोबा चष्म्यातून बघतात. आजीने हसू दाबून धरलेलं असतं. आजोबा म्हणतात, हम्म, काही काही लोक वयाने वाढतच नाहीत, बालिशच राहतात. आजी म्हणते, अमरजा, काही काही लोक इतक्या लवकर म्हातारे होतात की सारखे लांब चेहरा करून दाढीचे खुंट वाढवून जगाची काळजी करत बसतात. जग यांना हिंग लावून विचारत नाही. मग हे दाढीचे खुंट खाजवत चर्चा करतात.
आजोबा आधी चिडतात, मग तोंड गंभीर करून म्हणतात, म्हणजे माझ्या बाबांना म्हणतात, बरं का आम्या, म्हणजे अमर माझे बाबा, आज मी लाफ्टर क्लबमध्ये गेलो होतो ना, तिथे नव्यानंच आलेल्या परमिंदर अहलुवालिया म्हणाल्या, आपकी पर्सनॅलिटी क्या हँडसम है, जवानों को भी कॉम्प्लेक्स आ जाएगा. बाबा म्हणाले, आप्पा च्यवनप्राश घ्यायला लागलात की काय? आजोबा म्हणाले, हॅ हॅ मी अजून म्हातारा झालेलो नाही च्यवनप्राश घ्यायला. आजी माझ्या कानात म्हणते, त्या लाफ्टर क्लबमध्ये असे दोन चार लोक असले तरी पुरे, हसून हसून इतर लोक बेजार होतील. आता हे ती मला इतक्या मोठ्याने म्हणाली की आजोबांना ऐकू जावं. यावर चिडून आजोबा काही बोलू नयेत म्हणून आई पटकन म्हणाली, आप्पा आमच्या बँकेच्या साहित्य मंडळात तुम्ही उद्या ज्ञानेश्वरीबद्दल बोलायला येणार आहात ना नक्की? म्हणजे तसा बोर्ड लावते. मग आजोबांचं लक्ष तिकडे वेधल्यावर आजीचा टोला ते विसरतात. आमच्याकडे हा टोलवा टोलवीचा खेळ सारखाच चाललेला. आणि आजी त्यातली डॉन ब्रॅडमन नाहीतर सचिन तेंडुलकर शोभेल. आजी म्हणजे माझी अगदी जीवश्च कंठश्च मैत्रीण. आजोबा मला म्हणायचे, फार सारखी तिच्याजवळ राहू नकोस अमरजा, नाहीतर तू मोठी व्हायचीच नाहीस कधी. ते ऐकून एकदा आजी म्हणाली, अमी तुझे आजोबा माझ्याबरोबर पन्नासपेक्षा जास्त वर्ष राहिले, बहुधा म्हणूनच परमिंदर अहलुवालियाला ते बडे यंग लगते है जी वाटत असावे. सांगायचा मुद्दा काय, तर मी मोठी व्हायची ती झाले. नीलकंठ अय्यरच्या प्रेमात पडले. आम्ही लग्न करायचं ठरवलं. एक दिवस आम्ही डोसा डायनरमध्ये डोसा हादडला आणि बँडस्टँडला जाऊन बसलो. नीलकंठने माझा हात हातात घेतला. मी स्वप्नाळूपणे म्हटलं, नील, तुझ्या आईवडिलांना हे लग्न पसंत पडेल का रे? हो, त्यात काय झालं, माझी आजी मराठी आहे, तू दिसायला सुंदरच आहेस. इथे मी जरा लाजण्याचा प्रयत्न केला, पण ते काही जमेना. तुमचं घराणं चांगलं आहे. मी घरी सगळं सांगितलं सुद्धा. मला मम्मी डॅडी म्हणाले की लवकरच तिला घेऊन ये, तिचे आई वडील आले तर जास्त बरं, म्हणजे लग्नाबद्दल बोलता येईल. मी निश्वास टाकून म्हटलं, हम्म, म्हणजे तिकडून विरोध नाही. ए, आमच्या घरून विरोध झाला ना तर तू मला घोड्यावरून पळवून दे. तो सनी देओल कसा अमृता सिंगला घोड्यावरून पळवून नेतो. बी प्रॅक्टिकल यार, माझी गाडी आहे ना, मला घोड्यावर बसता येत नाही. शिवाय मुंबईत घोडे राहिलेत कुठे? अगदी आणला शोधून. तरी आपण दोघं घोड्याच्या पायाखाली तुडवले जाण्यापेक्षा गाडी बरी ना. बरं, घोडा नाही तर गाडी, पण तू मला पळवून ने. बरं, पळवून नेलं, पुढे काय? पुढे आपण लग्न करू. मग काय? मग काय संसार करू. नाही म्हणजे लगेचचा टप्पा कोणता? कोणता?
मला अगदी जवळ धरत तो कानात म्हणाला, हनीमून. माझ्या अंगावर रोमांच काय म्हणतात ना तसं झालं. तो म्हणाला, या सगळ्याच्या आधी तू तुझ्या आईवडिलांना विचारलंस आणि ते तयार झाले तर किती वेळ वाचेल ना यार. डिअरेस्ट, तुला पळवून नेण्यासाठी सुट्टी नाही ग घ्यावी लागणार. त्याच्या अरसिकतेचा मला रागच आला, पण त्याचं खरं होतं ना. मलाही माझ्या बॉसनी पळून बिळून जाण्याकरता रजा मंजूर केली नसतीच. म्हणून मी त्याला म्हटलं, आता निदान आईस्क्रीम तरी खायला घाल, पळवून नेण्याचं राहू दे. अमो, तुझं वजन वाढतंय हां. मी उठून तरातरा चालायला लागले. मग त्यांनी समजूत काढणं, त्यासाठी काही काही युक्त्या करणं वगैरे झालं. मी भरपूर आईस्क्रीम खाल्लं आणि घरी आल्यावर टाकलं, माझं एका मुलावर प्रेम आहे, आम्ही लग्न करतोय. आजी पटकन म्हणाली, नीलकंठ अय्यर ना? माझ्या तोंडाचा आ वासला. बऱ्याच वेळानं मी विचारलं, तुला कसं कळलं? अगं गधडे, हजारदा तू माझ्याजवळ त्याच्याबद्दल बोललीयस. त्याला लांब केस आवडतात म्हणून केस वाढवले म्हणालीस. आणि गेल्या आठवड्यात तू तुझा मोबाईल माझ्याजवळ विसरून गेलीस तेव्हा वाजलेला मोबाईल मी घेतला. हॅ, त्यात काय, असं कितीदा तरी होतं. माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी तुझ्याशी मस्त गप्पा मारतात. नीलने सुद्धा मारले असतील. हा नील अजून आपल्याकडे आलेला नाही, याच माणसाला तू वगळलेस. तर सांगायचा मुद्दा काय, मी फोनवरच्या तुझ्या नीलला तुझ्या शैलीत म्हटलं, हाय, काय नवीन फंडा काढला यार. आजी कहर आहेस तू म्हणजे. अगं काय आहे, नव्या जमान्याची तरुण मुलांची भाषा आहे. त्या भाषेत त्यांच्याशी बोललं की त्यांना आपलेपणा वाटतो. तर या तुझ्या नीललाही आपलेपणा जरा जास्तच वाटला. तो म्हणाला, डार्लिंग, I love you. आज हाफ डे काढून माय बेस्ट फ्रेंड्स वेडिंग बघायला येशील? मी म्हटलं, of course, anything for you. त्यावर त्यांनी तो आवाज काढला आणि जे बोलला ना ते सेन्सॉर करण्यालायक असल्याने एकदम पुढचं सांगते. तो म्हणाला, तीन वाजता चर्चगेट स्टेशनवर भेट. हे आणि तो पिंक पंजाबी ड्रेस घाल हां, you look so sexy in it. त्यावर मी म्हटलं, यंग मॅन, मला यायला हरकत नाही, पण दोन ऐवजी तीन तिकीटं काढ हां, कारण मी अमी नाही, तिची आजी बोलतेय. सॉरी टू डिसअपॉइंट you, माझ्याजवळ काही पिंक ड्रेस नाही, पिंक साडी आहे. बाप रे आजी, तू म्हणजे परम हद्द आहेस, मी वैतागाने म्हटलं. आजी म्हणाली, आता माझं काय चुकलं, मी खरं ते त्याला सांगितलं. आणि तोही काही लाजला बिजला नाही बरं का, हसायला लागला आणि मग चांगला अर्धा तास माझ्याशी गप्पा मारत बसला. मी सगळी माहिती काढून घेतली आणि म्हटलं, तू तुझ्या आई वडिलांना विचार तर खरा, पण अमरजाकडे म्हणजे तुमच्याकडे विरोध?
ते नंतर बघू. असं म्हणून मी तिथे जवळच राहणाऱ्या सुलूताई आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये धुणी भांडी करायला जाणारी रंजना यांना कामाला लावलं आणि माहिती काढली. फॅमिली चांगली आहे, मुलगा म्हणजे तर हिराच आहे. हा तेवढं माझ्याशी फोनवर बोलला ते वगळून. हं आजी, म्हणजे आपल्याकडून विरोध नाही? हे बघ, तुझा आजा रत्नपारखी आहे की नाही, त्यांनी मला पसंत केलं त्यावरूनच सांगते. त्याचं मत, तुझ्या आईबाबांची पसंती महत्वाची. तेव्हा आधी सगळे एकमेकांना भेटा. अशा प्रकाराने काही दिवसांनी माझं नीलशी लग्न ठरलं. म्हणजे मोठ्या माणसांनी हिरवा कंदील दाखवला, साखरपुडा झाला. आम्ही ऑफिशियली राजरोस फिरायला जायला लागलो. एकदा नील ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. घरात आईबाबाही नव्हते. शनिवारी सुट्टी असल्याने मी घरात होते. माझ्या मनात ते हनीमूनचं घोळत होतं. नील त्याबद्दल दोन तीनदा बोलला होता. मला तसं आईनी विवाहपूर्व समुपदेशनाला वगैरे पाठवलं होतं, तरीही काहीतरी बोलावं विचारावंसं वाटत होतं. आजी विणकाम करत कोचावर बसलेली. आजोबा पलीकडे कम्प्युटरवर चेस खेळत होते. मी आजीला विचारलं, ए आजी, तुम्ही हनीमूनला कुठे गेला होतात ग? आणि काय गंमत केली? म्हणजे हिंडला फिरलात तरी की नाही? आजीच्या हातातल्या सुया खालीच पडल्या. आजोबा खेळता खेळता मोठ्यांदा हसले आणि मग त्यांनी परत घोड्यावर की उंटावर कुठेतरी लक्ष केंद्रित केलं. आजी म्हणाली, अगं त्या दिवसात कुठले आलेत हनीमून आणि बिनीमून. म्हणजे तसं माझं माहेर पुढारलेलं हो. मी मॅट्रिकपर्यंत सुद्धा शिकले आणि तेव्हापासून पाचवारी साडी नेसायची. माझे वडील म्हणाले, लग्न झाल्यावर तुम्ही कुठेतरी फिरून या. पण तुझ्या आजोबांकडची माणसं जुनाट नुसती, मुलगा शिकलेला, नोकरी उत्तम, म्हणून माझ्या वडिलांनी हो म्हटलं. आजोबा मध्येच म्हणाले, हो ना, आम्हीच सांगून गेलो होतो की नाही, मी चहा पोहे घेऊन आलो, मग हिच्या वडिलांनी पसंत केलं. आजी म्हणाली, तसं झालं असतं तर किती बरं झालं असतं, यांना पोहे करता येत नाहीत हे तरी कळलं असतं. मी म्हटलं, पण हनीमून नाहीच ना? एवढ्यात आजोबांना फोन आला. बाहेर जायची तयारी करता करता ते म्हणाले, आमच्या त्या परमोच्च रोमॅन्टिक हनीमूनची कथा खरं तर सांगायलाच हवी, पण ऐक आता हिच्याकडून. झाला ना हनीमून, पण गंमतच झाली. आजी हसायला लागली. आजोबाही बाहेर जाईपर्यंत हसत होते. मी म्हटलं, हे सांग ना गं आजी. अगं अमू, माझ्या बाबांनी युक्ती केली. आम्ही तेव्हा साताऱ्याला होतो. देवदर्शनाला म्हणून पाठवायचं ठरलं आणि मुंबईला दोन तीन ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर साहेबी हॉटेल्स होती, तिकडे गुपचूप रिझर्वेशन करून टाकलं.
इकडे मामंजी आणि सासूबाईंना वाटलं की नवीन जोडपं देवाचं दर्शन घेऊन प्रपंचाला लागणार म्हणून ते खुश. हे तर काय खुशच खुश. मी अवघी सतरा वर्षांची. मला लग्न म्हणजे काय तेही धड कळत नव्हतं. फिरायला मिळणार म्हणून मी खुश होते. वडिलांनी त्यांची गाडी दिली. ड्रायव्हिंग हेच करणार होते, पण आई नको म्हणाली म्हणून ड्रायव्हर दिला. मुंबईत आम्हाला सोडून तो जाणार होता आणि पंधरा दिवसांनी परत यायचा होता. आम्ही निघालो तसं वडिलांना गदगदून आलं. आई तर धो धो रडत होती. म्हणाली, हे बघ, मधुकर रावांना कशालाही नाही म्हणायचं नाही, तेच तुला सगळं समजावतील. हं, झालं माझं विवाहपूर्व समुपदेशन त्या दोन वाक्यात संपलं. मी बंडखोर असल्याने बघू मधुकरराव काय सांगतील त्याच्यावर ठरवू पुढे असं मनाशी म्हटलं. वडील म्हणाले, सगळं धीरानं घे. मला काहीच अक्कल नव्हती, धीर कसला तेही कळेना. रडूही येत होतं. तुझे आजोबा चुळबुळत होते. इतक्यात माझ्या पदराला ओढ बसली. माझा छोटा पमेरियन कुत्रा घोटाळत होता, कू कू करत होता. मी त्याला उचलून घट्ट जवळ धरला आणि म्हटलं, हिरोजी रडायचं नाही, नीट राहायचं. तसे तो माझे गाल चाटू लागला. मला हसू आलं. मी थोडी खेळकरपणे त्याला चापट्या मारू लागले आणि एका क्षणी खेळता खेळताच त्यांनी माझ्या नाकाचा चावा घेतला. मी त्याला खाली ठेवलं. माझ्या नाकावर रक्ताचे तीन थेंब तरारले. आईने ते पुसून थोडं औषध वगैरे लावलं आणि मग प्रवास सुरू झाला. तुझे आजोबा म्हणाले, मला तर बुवा आता हिरोजीचा फार मत्सर वाटतो. तरी मला वेंधळीला ते काही कळलं नाही. मी म्हटलं, आता तो बिचारा तिकडे दूर साताऱ्याला राहिला, तो काय तुमच्याशी स्पर्धा करणार? हो ना, शक्यच नाही, हे मिश्किलपणे म्हणाले. इकडे आम्ही रात्र पडता पडता मुंबईला आलो. थोडं तोंड धुवून तरतरीत झालो. चहा घेतला. आमच्या हॉटेलच्या खोलीतून समुद्र दिसत होता. यांना म्हटलं, चला फिरूया वाळूत, मला फार आवडतो समुद्र. एकदाच लहानपणी मामाने आणलं होतं इथे. यांच्या मनात तसं बाहेर यायचं नव्हतं, पण मी म्हटलं, तुम्हाला झोप येते का? तशी हे म्हणाले, नाही, मला तुझ्या एकटीबरोबर राहायचंय. मी म्हटलं, अहो साताऱ्यापासून इथपर्यंत माझ्या एकटीबरोबरच होतात की. शेवटी हे तयार झाले, पण खूपच नाखुश होते. मी समुद्रावर जायच्या घाईत. काय सुंदर चांदणी रात्र होती. दोन्ही हात पसरून आभाळ कवेत घ्यावं असं वाटतंय असं मी म्हटलं. तसे हे मला चिकटले. मी म्हटलं, कमालच आहे, स्वतःला काय आभाळ समजताय की काय, लोक बघतायत. आणि मीच बाजूला सरकले. मी समुद्राकडे बघत होते. सगळीकडे स्वप्नील धुक्याचा थर पसरलेला.
लाटांच्या पांढऱ्या किनारी चमचमत वाळूत येऊन विरत होत्या. या पृथ्वीतलापेक्षा वेगळा तरल आनंद चंद्र चांदण्यांच्या लख्ख दर्शनाने होतो. आपलं स्वतःचं अस्तित्व वेगळंच वाटू लागतं. मी म्हटलं, इथेच बसून राहावंसं वाटतंय. आयुष्यातले हे परमोच्च सुखाचे क्षण आहेत नाही? लहान मुलासारखा यांनी रूमवर परत जायचा धोशा लावला. अहो, ती छोटीशी बोट बघा, लाटांच्या झुल्यावर झुलता झुलता झोपी गेलीय. याहून अधिक काय सुंदर असू शकेल? मला तर बाई पहाटेपर्यंत इथेच बसावंसं वाटतंय. आपण इथेच सूर्योदयापूर्वीचा तांबडा प्रकाश पाहूया का? शेवटी यांनी जबरदस्ती उठवून मला हॉटेलमध्ये नेलं. आम्ही एकांतात आल्यावर का कुणास ठाऊक मला अगदी लाज वाटली. मी अगदी आक्रसून गेले. हे माझ्या जवळ आले. मला वाटलं हा माणूस अगदीच निर्लज्ज वागतोय. मला तर वाटायला लागलं हा माणूस मला जीवे मारणार, खून करणार माझा. मी दाराकडे धावले आणि दाराचा बोल्ट उघडून जीव खाऊन ओरडले, वाचवा वाचवा, हा माणूस पहा माझ्याशी कसा वागतोय, खून खून, धावा धावा. त्या मजल्यावर असलेला स्टुअर्ट आला. मी त्याच्या हातातच कोसळले. मला सांभाळत त्यांनी तुझ्या आजोबांवर डोळे वटारले. आजोबांनीही डोळे वटारले. दोघांनी बाया सरसावल्या. एव्हाना बरीच माणसं गोळा झाली. आता इथे जोरात मारामारी होणार होती. खरं म्हणजे मला मारामारी बघायला आवडलं असतं, पण काही जण माझ्याकडे बघत होते. मी आत धावले. दाराचा बोल्ट लावून घेतला आणि म्हटलं, बसा आता डोकी फोडत. बाहेर जोर जोरात बोलणी चालली होती. थोड्या वेळाने लोकांच्या हसण्याचाच आवाज आला. मग तो ठिकठिकाणाहून यायला लागला. स्टीवर्टनं त्याच्याकडे असलेल्या किल्लीने दार उघडलं. हे आत आले. जाम वैतागलेले होते आणि सगळीकडून हसण्याचे आवाज येतच होते. यांनी केसातून हात फिरवला आणि म्हणाले, मालती इथे बैस बघू, मला तुला काही सांगायचंय. नवरा बायकोमध्ये कसलाही आडपडदा नसतो. एकमेकांची संपूर्ण ओळख करून घ्यायची असते. असं म्हणून ते काही काही सांगत राहिले, पण माझं रडू थांबेच ना. शेवटी सकाळी उठून आम्ही तयार झालो आणि कोकणात रत्नागिरीला गेलो. खरंच देवदर्शन घ्यावं, मोकळ्या निसर्गात फिरावं असा बहुतेक यांचा विचार असावा. एका लॉजवर आम्ही उतरलो. हे माझ्याशी खूप हळुवारपणे वागत होते. माझं कौतुक करत होते. लहान सहान इच्छा पुरवत होते. आदल्या रात्रीचा प्रकार आठवून मला शर्मिंदा वाटत होतं, पण धावत धावत आईबाबांजवळ जावं असं वाटत होतं.
हे सिगरेट आणायला बाहेर पडले. मी सहजच खाली उतरले तर तिथे बऱ्याच लोकांची चर्चा चालू होती. एका बाईला कुत्रा चावला, तिला रेबीज झाला आणि ती मेली, त्याबद्दल चर्चा रंगत होती. माझ्या अंगातून एक शिरशिरी गेली. माझं नाक दुखतंय. हिरोजी माझा पमेरियन कुत्रा चावला, तिथला भाग अजून हळवा आहे असं माझ्या लक्षात आलं. मी रात्री अंथरुणावर तळमळत राहिले. यांनी सरळ पांघरूण स्वतःच्या डोक्यावर ओढून घेतलेलं आणि चक्क घोरत होते. माझी भीती म्हणजे काय, मला काय काय वाटायला लागलं. आता मी कुत्र्यासारखी हातापायावर चालणार, भुंकणार, लोकांना चावणार आणि लवकरच मरणार. दुसऱ्या दिवशी सकाळी लॉजच्या मॅनेजरीन बाईंना मी त्या रेबीज झालेल्या बाईबद्दल विचारलं. तिनं तर आणखी काळेकुट्ट तपशील पुरवले. हे म्हणाले, मालती काय झालंय, असा का चेहरा झालाय? मी नुसतीच मान हलवली. आम्ही फिरायला बाहेर पडलो. मी समुद्र, शेतं, वाड्या बघत होते, पण माझं नाक ठणकतच होतं. असं वाटलं की ते सुजून त्याचा एवढा भोपू होणार. आरशात तर काही दिसत नव्हतं, पण आतून काहीतरी झालं होतं खरं. यांना काही म्हटलं असतं तर थट्टा करायला सुरुवात केली असती. हे दुपारी झोपले तेव्हा मी शेजारच्या ऑफिसमध्ये जाऊन आईला तार केली. आमचं ठिकाण कळवलं आणि हिरोजीबद्दल अगदी ताबडतोब कळव म्हणून लिहिलं. आता हिरोजी मेला असणार तर मीही मरणार. दुसऱ्या दिवशी मी अगदीच गलितगात्र झाले होते. हे म्हणाले, डॉक्टरला बोलवू का? मी म्हटलं, नको, आपण देवळात जाऊया. मनात म्हटलं, मरायच्या आधी देवदर्शन तरी करून घ्यावं. आम्ही देवळात निघालो. सगळीकडे लोक येत जात होते, मजेत हसत खिदळत होते. त्यांना थोडीच कुत्रा चावला होता. ते मजेत आनंदात हिंडू फिरू शकतात. काय हा योगायोग, असा विचार माझ्या मनात आला. घरी आल्यावर मी आरशात पाहिलं तर नाक थोडं लालसर झालेलं होतं. हळूहळू बहुतेक रोग पसरत होता. तुझा आजाबर का अमरजा माझ्याशी खूपच मायेने वागत होता. या परक्या ठिकाणी तो एकटाच माझा म्हणून होता. त्याच्याबद्दल माझ्या मनात प्रेम दाटून आलं. आपण आता मरणार. लग्न झाल्या झाल्या हा बिचारा विधूर होणार, तो पण आपल्या चुकीमुळे. मी माझी मान त्याच्या खांद्यावर विसावली. तो पाठीवरून केसांवरून हात फिरवत होता. आपलं हे कुत्रा चावल्याचं रहस्य त्याला सांगावं असं कितीदा तरी मनात आलं, पण मी गप्प राहिले. असं वाटलं हे रहस्य आपल्यापाशीच ठेवावं. अगदी आईला सुद्धा मी तारेत हे काही कळवलं नव्हतं. मी थोडीशी त्याच्यावर विसंबले. मारामारीचा माझा जोश नाहीसाच झाला होता. आजी बोलता बोलता मनाशीच हसली.
मी म्हटलं, म्हणजे आजी तू आजोबांच्या प्रेमात पडायला लागली होतीस. आजी म्हणाली, अगं बाई, माझ्या डोक्यात फक्त रेबीज घोळत होता, अख्खा हनीमून भर हे असंच काही काही चाललेलं. आणि मग ती हसायला लागली. नंतर म्हणाली, आता हसू येत आहे, पण तेव्हा कुत्रा दिसला की मी घाबरायची किंवा चवताळायची. हे बिचारे घाबरून जरा मागेच राहायचे, नाहीतर कुत्रा दिसला की माझं लक्ष दुसरीकडे वळवायचे. दोन दिवसांनी आम्ही मालवण सिंधुदुर्गला जायला निघणार, त्याच्या आधी आईची तार मिळाली. हायसं वाटून मी तार फोडली. तिने माझ्या अवांतर प्रश्नांना उत्तरं दिली होती, पण हिरोजीबद्दल एक शब्दही नाही. माझ्या लगेच लक्षात आलं की हिरोजी मेलाय आणि माझ्या नवऱ्याबरोबरच्या हिंडण्या फिरण्यात व्यत्यय नको म्हणून माझ्यापासून सगळे ही गोष्ट लपवतायत. मग मी एक तार ठोकली, त्यात आईला लिहिलं, मी तशी मजेत आहे, पण हिरोजीशिवाय करमत नाही, तरी त्याला मी देते त्या मालवणच्या पत्त्यावर लगेच पाठवून दे. अख्खी दुपार मी घालमेलीत काढली. मला रेबीज होईल, नाही होणार, होईल, नाही होणार. शेवटी मी जवळच्या देवळात नारळ फोडून येते म्हणून यांना सांगून देवळात गेले आणि देवाची प्रार्थना केली. येता येता समोर एक केमिस्टचं दुकान दिसलं. त्याला मी म्हटलं, माझ्या एका मैत्रिणीला कुत्रा चावलाय, तर कुठलं औषध द्यावं, काय उपचार करावेत? केमिस्ट म्हणाला, अरे बापरे, आता असं करा, हा देतो तो डोस लगेच पाजा. मग त्याने आणखी काही सूचना केल्या, पण समोर एक कुत्रा दिसत होता, तो माझ्याकडेच बघत होता. त्यामुळे केमिस्ट काय सांगतोय लक्षात येईना. फक्त एक गोष्ट लक्षात राहिली. तो म्हणाला, एरंडेल प्यायला द्या तिला, पोट साफ होऊन जाऊ देत. मी त्यांनी दिलेल्या औषधं घेतली खरी, पण रात्री एरंडेलाचा मोठा डोस प्याले, तेही त्यांच्या नकळत. दुसऱ्या दिवशी माझी लोटा परेड चालू झाली आणि हे फारच घाबरून गेले. दोन दिवसांनी मला मालवणच्या लॉजवर आईची तार मिळाली. हिरोजी मजेत आहे, पण त्याला एकट्याला कसा पाठवणार, कोणत्या वाहनानं पाठवणार, तू इकडे ये मग बघू. म्हणजे तो नक्की मेला असणार म्हणून हे लोक थापा ठोकत होते. मी यांच्या गळ्याला घट्ट मिठी मारून झोपले. आम्ही नंतर कुणकेश्वरला गेलो. समुद्र स्नान झाल्यावर तिथे एक डॉक्टर भेटले. त्यांना मी सहज बोलता बोलता विचारलं, डॉक्टर, आम्ही दोघं इकडे येताना माझा छोटा कुत्रा माझ्या नाकाला चावलाय, त्यामुळे काही गंभीर गोष्ट तर घडायची नाही ना? ते गंभीर चेहरा करून म्हणाले, हो तर, गंभीर गोष्ट घडेलच. हो, मग ह्यावर उपचार काय? तशी ते हसत म्हणाले, अगं पोरी, तुझ्या नवऱ्याला माझ्याकडे धाडून दे, त्याला सांगतो काय इलाज करायचा ते. बापरे, म्हणजे मरणाऱ्या माणसाला सांगत नाहीत ना की तू मरणार आहेस, त्याच्या जवळच्या आप्ताला बोलावून सांगतात. म्हणजे माझा मृत्यू अगदी जवळ आलाय. मी मनाशी म्हटलं, आता जमेल तितका नवऱ्याला सहवास द्यावा. मग मी अगदी यांच्या जवळ जाऊन बसले. हे खुशच झाले. त्यांनी मला मायेने कुरवाळलं. मी त्यांच्या खांद्यावर डोकं टेकलं.
आता यांना दुसरी बायको कशी मिळेल याचा मी विचार करायला लागले. पण मग रात्री राग, संताप, भीती आणि मी चवताळले. देवाला शिव्या घालत भिंतीवर डोकं आपटलं, बुक्क्या मारल्या. एवढा चांगला नवरा मिळाला असताना आपल्याला असं अर्ध्या आयुष्यातून उठून जावं लागणार म्हणून मला फार दुःख झालं होतं. यांना काही कळेच ना. त्यांनी मला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मला भोकाड पसरून रडावंसं वाटत होतं. हळूहळू यांच्या कुशीत मी शांत झाले. पहाटे पहाटे मला झोप लागली. मला जाग आली ती आईच्या गोड आवाजाने. माझ्या तारा करण्याची प्रकरणं यांना माहीतच नव्हती. आई म्हणाली, हिच्या दोन तीन तारा मिळाल्यावर मला भीतीच वाटली. म्हटलं पोर गोंधळलेली दिसतीये. हे अगदीच अनभिज्ञ. म्हणाले, तारा केल्या कधी? मला तर काहीच बोलली नाही. माझी आई तशी चाणाक्ष हो, क्षणातच तिला परिस्थिती कळली. ती म्हणाली, जावई बापू, अहो ती इतकी गरीब आणि भित्री आहे की आमची तिला आठवण येतेय, विशेषतः हिरोजीची. हे तुमच्याजवळ कसं बोलणार, म्हणून तिने गुपचूप तार केली हो. हे म्हणाले, हो ना, तुमची लेक म्हणजे किती गरीब आहे प्रश्नच नाही. त्यावर आई हसली. आईने मग सामानावर ठेवलेली टोपली उचलली आणि त्यावरचं झाकण उघडलं. हिरोजी टुणकण उडी मारून बाहेर आला. अगदी निरोगी टुणटुणीत हिरोजीला बघून मला भरून आलं. त्याला काहीही झालेलं नाही म्हणजे मलाही रेबीज होणार नाही. सुटकेच्या भावनेने माझ्या डोळ्यातून घळघळ पाणी आलं. मी हिरोजीचे मुके घेऊ लागले. आई खाण्यापिण्याचं सामान काढण्यात गुंतली होती. यांनी आधी कपाळावर हात मारला, मग हिरोजीला चापटी मारली आणि त्रासून माझ्या कानात म्हणाले, आटोपला आता आपला प्रवास. कसला हनीमून कसलं काय. तुझ्या बाबांनी काय केलं आणि काय झालं. हे अगदी कुजबुजत होते, पण आईनी तेवढं बरोबर ऐकलं. ती म्हणाली, जावई बापू, होतं असं कधी कधी, दैव देतं आणि कर्म नेतं. मला आपलं वाटलं या कार्टीनं तुम्हाला फारच छळलं असेल म्हणून आले हो मी मदतीला. हे म्हणाले, आलोच मी एवढ्यात, आणि तरातरा बाहेर पडले. ते बहुतेक सिगरेट ओढत ओढत रस्त्यातल्या एखाद्या टीनच्या डबड्याला जोरात लाथ मारत राग काढत असतील असा माझा होरा होता. तो खरा ठरल्याचं पुढे यांच्याकडून कळलं. दुसऱ्या दिवशी आम्ही तिघं चौघं म्हण, हिरोजी होताच ना, तर चौघे जण साताऱ्याला रवाना झालो. रस्त्यात सासू सासऱ्यांकरता काही भेटवस्तू घेतल्या. हे म्हणाले, मालती, खर्चाला हात आखडता घे. हनीमून संपला होता ना आमचा. एव्हाना हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागलं होतं. मी मनाशी अगदी ठरवून टाकलं की आपल्या हनीमूनला आपण नीलला ही कथा सांगायची.
पण आजी हळूच म्हणाली, अमरजा, अधूनमधून आयुष्यात असं काही थ्रिलिंग घडलं, मग ते भलंही वैताग आणणारं का असेना, की मग नवरे मंडळी खुश असतात. त्यांना अधूनमधून डिवचलं की ते एन्जॉय करतात हे लक्षात असू दे. माझ्या हनीमूनचं तात्पर्य म्हणून सांगते हो. आजी, तू म्हणजे हाईट आहेस, अगदी हाईट. म्हणता म्हणता मला परत एकदा हसू कोसळलं आणि बाहेरून आलेले आजोबाही त्यात सामील झाले.